जय शिवराय. पुणे नाशिक semi high speed रेल्वे खेड चाकण कृती समितीचे हे सगळे सदस्य खरं तर भेटायला आलेले आहेत. पुणे नाशिक semi high speed railway हे या आपल्या संपूर्ण भागाचं एक स्वप्न आहे आणि गेली 25-30 वर्ष सातत्यानं या रेल्वेसाठी आपल्यापैकी अनेकांनी हे स्वप्न पाहिलं होतं. पण अचानक जेव्हा MRIDC कडून प्रस्ताव रेल्वेकडे गेला, त्यानंतर GMRTचं कारण सांगितलं गेलं. खरं तर जुन्नर तालुक्यासाठी GMRT शाप की वरदान असा एक वेगळा निबंधाचा विषय होऊ शकेल, कारण GMRT जसा एक आंतरराष्ट्रीय महत्वाचा प्रोजेक्ट आहे, वैज्ञानिक दृष्टीनं अत्यंत अभिमानाचा, देशासाठी एक महत्वाचा प्रोजेक्ट आहे. पण या प्रोजेक्टमुळं पुणे नाशिक रेल्वेमध्ये अडचण येते, अडथळा येतोय असं रेल्वेचं म्हणणं आहे. आणि मग महत्वाचा मुद्दा जो या सगळ्या मंडळींशी चर्चा करताना आमचं जे म्हणणं आहे की या संपूर्ण भागाला रेल्वेची नितांत गरज आहे. उत्तर भारत आणि दक्षिण भारताचं रेल्वे नेटवर्क जोडणारी ही पुणे नाशिक रेल्वे आहे. आणि त्याचबरोबरीनं जर जगात 19 ठिकाणी, मी अत्यंत जबाबदारीने ही गोष्ट सांगतोय, जगात एकूण 19 ठिकाणी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे हे जर एकत्र आहेत, म्हणजे अमेरिकेत आहेत, जर्मनीमध्ये आहे, साऊथ आफ्रिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, आणि हे जर 19 ठिकाणी रेल्वे आणि टेलिस्कोप एकत्र असेल तर मग आमचा देश आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली स्वतःला विश्वगुरू म्हणवतो. मग विश्वगुरू असणाऱ्या देशाला हे का शक्य होत नाही, हाच प्रश्न पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या कृती समितीच्या प्रत्येक सदस्याला पडलाय, माझ्यासारख्या सातत्यानं या गोष्टीसाठी पाठपुरावा करणाऱ्या लोकप्रतिनिधीला पडलाय. आणि त्यामुळं पुणे नाशिक semi high speed railway original अलाइनमेंटनेच झाली पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी मी सतत प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय शिवराय.